नमस्कार आपण पाहत आहे महर्षी डिजिटल न्यूज काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला याबाबत खासदार धरेशील मोहिते पाटील आज त्यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत तर याच विषयावर त्यांचे एक मत जाणून घेण्याचा जा आपण प्रयत्न करू भॅड हल्ला झाला आहे काय पाहिजे काल प्रवीणदादांवर जो अक्कलकोटमध्ये हल्ला झाला त्याच्या सुरुवातीला मी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं निषेध व्यक्त करतो प्रवीणदादा हे शाहू फुले आंबेडकर विचाराने वागणारे नेते आहेत संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून फार मोठं कार्य त्यांनी या महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे महाराष्ट्रातील अनेक तरुणांना चांगल्या मार्गाला लावण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून केलेलं आहे नुसता शाहू फुले आंबेडकरांचा विचार युवा वर्गामध्ये निर्माण केला नाही तर त्याचबरोबरीनं ना स प्रवीणदादांनी खऱ्या अर्थानं आज नुसती नोकरी ही महत्त्वाची नाही आहे मराठी तरुण हा उद्योजक झाला पाहिजे यासाठीसुद्धा अनेक कार्यक्रम राबवले आणि त्या दिशेनं अनेक युवकांना यु उद्योजक बनवण्याच्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे अनेक उद्योजक या महाराष्ट्रामध्ये मराठी तरुण निर्माण झालेले आहेत ते केवळ प्रवीणदादांमुळे झालेले आणि असा ब्याड हल्ला होणं हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पोलीस खातं काय करत होतं त्यांचं इंटेलिजन्स काय करत होतं हल्ला सुद्धा आज दुर्दैव असा आहे की आज मी प्रवीणदादांना इथं भेटायला आलो इथं एकसुद्धा पोलीस कर्मचारी दिसत नाही आहे त्यांच्या घरापाशी आणि एकीकडं शासन पडलेले आमदार खासदार ज्या माणसांची लायकी नाही यांना अगदी झेड सिक्युरिटी पुरवतं दोन दोन चार चार गाड्या देतं आणि अशा सामाजिक काम करणारे विचारवंतांना हल्ला होऊन सुद्धा पोलीस बंदोबस्त दिला जात नाही उलट अलीकडं प पोलीस प्रशासन या महाराष्ट्रामध्ये पत्रकार असतील त्याच पद्धतीनं असे विचारवंत असतील ह्यांच्यावर खोट्या केसेस कशा टाकता येतील या दृष्टिकोनातून मायुतीचे सरकार काम करते पोलीस प्रशासन काम करते त्वरित या बाबतीत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून जे भ्याड हल्ला केला आहे त्या सर्व गुन्हेगारांना अटक करून कडक कायदेशीर कारवाई करावी हल्ला करणारा भाजपचा पदाधिकारी असल्याचं समजते तर हा या प्रकरणाला राजकीय राजकीयदृष्ट्या कसं पाहतं कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकांनी असे हल्ले केले तर त्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांनी अशा लोकांना पक्षातून त्वरित निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे कुठंतरी पुरोगामी विचार आणि एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजप यांच्यात ज्याच्यामध्ये मला षडयंत्र वाटते काय अलीकडे फॅड झालेलं आहे लोकांचं की प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही उद्योग करतात आणि हे उद्योग करण्याच्या दृष्टिकोनातून या लोकांनी प्रयत्न केलेला दिसतोय आणि मला खात्री आहे की इंदापूर तालुक्यातील जनता या भ्याड हल्ल्याचा निषेध करून थांबणार नाही तर त्यांना योग्य धडा शिकोलेश्वर राहणार नाही अधिवेशन सुरू होतं अधिवेशनात हा मुद्दा मांडण्याचा आपला प्रयत्न असणार नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय सुप्रया यांच्या नेतृत्वाखाली या गोष्टीचा आम्ही मुद्दा मांडणार करत होते खासदार धैर्यशील महते पटेल यांनी पावसाळी अधिवेशनात याबाबतचा संसदेत मुद्दा मांडण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू असं सांगितलेलं आहे सागर खरात महर्षी डिजिटल न्यूज अकलूज